पाथर्डीत संततधार पाऊस, नदीला पूर, परिसरातील नागरिकांना चिंता. गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या संततधार पावसामुळे पाथर्डी तालुक्यातील अनेक भागात पाणी साचले असून नदी नाल्यांना पूर आला आहे. चिंचपूर रोड, स्मशानभूमी परिसर, जानकाबाई अमरधाम, संगमेश्वर मळा, खोलेश्वर व तपनेश्वर परिसर, कराबा मारुती मंदिर तसेच दुले चांदगाव शिवार या परिसरात मोठ्या प्रमाणावर पावसाचे पाणी साचल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. परीट नदीला आलेल्या पुरामुळे नदीलगतच्या घरांमध्ये पाणी शिरण्याचा धोका निर्माण झाला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनीमध्ये पाणी शिरल्याने पिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. अचानक झालेल्या पावसामुळे जनावरांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी शेतकरी वर्ग धावपळ करताना दिसत आहे. सध्या हवामान ढगाळ असून हलक्या ते जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहून सुरक्षिततेची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.